DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मावळ लोकसभा मतदारसंघातील रायगड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्यानं कर्जत तालुक्यामध्ये मोठी हानी झाली. झाडे पडली आहेत, घरावरील पत्रे उडून गेले आहेत. वीज खंडित झाल्यानं मतदान केंद्रावरील मतदान 2-3 तासांपेक्षा अधिक काळ खोळंबलं आहे. त्या तालुक्यामध्ये मतदारांना मतदान करण्यासाठी वेळ वाढवून द्यावा किंवा फेर मतदान घ्यावं अशी मागणी महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी केली आहे. तसा पत्रव्यवहार राज्य आणि देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांना केला असल्याचं बारणे यांनी सांगितलं. श्रीरंग बारणे म्हणाले, सकाळपासून झालेले मतदान बघता जवळपास 55% मतदान जाईल असा अंदाज आहे. मतदारांनी मोठ्या उत्साहात देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मतदान केले. या मतदारांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. मावळ लोकसभा मतदारसंघातील रायगड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झाला. कर्जत तालुक्यामध्ये वीज खंडित झाली. अनेक ठिकाणी झाडे पडली. मी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त तसेच देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांना देखील मागणी केली. विजेअभावी ज्या मतदान केंद्रांवर 2-3 तासात मतदान होऊ शकलं नाही तिथे वेळ वाढवून देण्यात यावा, अन्यथा फेर मतदान घ्यावे अशी मागणी श्रीरंग बारणे यांनी केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.